माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षानं नेवासा नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच नऊ जागा मिळवून बहुमताचा आकडा पार केलाय. मात्र नगराध्यक्ष पदावरती भाजपनं आपला झेंडा फडकवलाय. नेवासा नगर पंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षानं नऊ जागा मिळवत बहुमताचा आकडा पार केलाय. तरी देखील नगराध्यक्ष पदाची जागा त्यांना गमवावी लागली आहे. भाजपचे दोन मंत्री आणि एक आमदारांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर भाजपला अवघ्या सहा जागांवर समाधान मानावं लागलंय. मात्र नगराध्यक्ष पदावरती भाजपनं आपला झेंडा फडकवलाय. नेवासा नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये भाजपनं गड जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र भाजपच्या प्रयत्नावर माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षानं मात करत सर्वाधिक नऊ जागा जिंकून बहुमताचा आकडा गाठला. भाजपचे सहा उमेदवार निवडून आलेत. त्यामध्ये दोन भाजपचे उमेदवार प्रभाग क्रमांक पाच मधील आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील अवघ्या दोन मतांनी विजयी झालेत. प्रभाग क्रमांक सतरा मधील नगराध्यक्ष पदांच्या भाजपच्या उमेदवार संगीता दत्तात्रय बर्डे या दोनशे मतांनी विजयी झाल्यात. क्रांतिकारी पक्षाने नऊ, भाजपने सहा, काँग्रेसनं एक आणि एका अपक्षानं विजय मिळवलाय. तर राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना या पक्षांना खातं देखील खोलता आलं नाहीये. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.